बातमीचे प्रायोजक आहेत हरिओम सुपर मार्केट किराणा मालाची यादी व्हॉट्सअप वर स्वीकारली जाईल व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चाळीस सत्तर सत्यात्तर कडवण शहरात फ्री होम डिलिव्हरी मनासारखं सारं काही एकाश ठिकाणी मेन रोड कडवण विद्यार्थ्यांनी आपल्याला आदर्श मानणे हीच कामाची पोचपावती पावती माजी सभापती प्रदीप वाघ यांचे प्रतिपादन वाशाला हायस्कूल या ठिकाणी केला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही गेल्या सात वर्षापासून आदिवासी विकास हक्क संघर्ष समिती म्हणून तालुक्यातील सर्व आश्रमशाळा येथील दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करीत असतो आज सत्कार करताना देण्यात येणारे प्रमाणपत्र अनेकांच्या घरात मला पाहायला मिळतात शिवाय जेव्हा आम्ही एखाद्या गावात जातो त्यावेळी ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार केला ती अनेक मुले भेटतात आदराने जवळ येतात आणि सांगतात की तुम्ही आमच्या गुरु समान आहात तुम्ही आमचे आदर्श आहात असं जेव्हा विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येते तेव्हा हीच माझ्या कामाची पोचपावती असल्याचे बघून मला समाधान मिळते शिवाय सामाजिक काम करण्याचे बळ मिळते एवढे फक्त विद्यार्थीच नाही तर पोलीस भरती झालेले होमगार्ड सेटनेट परीक्षेत उत्तीर्ण झालेले सर्वसामान्य शेतकरी यांचा सुद्धा आम्ही सत्कार करतो याशिवाय मोखाड्यात शिक्षक दिनी एकही कार्यक्रम नाही झाला मात्र आम्ही चांगल्या शिक्षकांचा सन्मान करून तो दिन साजरा केला एवढे काम करणाऱ्या प्रत्येकाला बळ मिळावे यासाठी ही संघर्ष समिती काम करीत असल्याचे प्रतिपादन माजी सभापती प्रदीप वाघ यांनी केले रायत शिक्षण संस्थेच्या वाशाळा हायस्कूल या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा प्रसंगी कार्यक्रमात ते बोलत होते एवढी प्रमुख उपस्थिती म्हणून ग्रामस्थ जयपाल पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की अभ्यास करा या दिवसात काम कराल कष्ट घ्याल तर भविष्यात राजासारखं जीवन जगाल असं त्यांनी यावेळी सांगितले यावेळी पत्रकार हनीप शेख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थी दशेत अभ्यासाकडे लक्ष देणे अतिशय गरजेचे कारण की भविष्य हाच अभ्यासही सवय आपल्याला मोठे बनवते शिवाय आज आपल्या आई वडिलांच्या स्वप्नांसाठी जगणे गरजेचे आहे त्यामुळे कुठल्याही व्यसनाधीनतेकडे न वळता केवळ अभ्यास करायला हवा त्यातूनच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होणार असल्याचे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते नितेश गोंदके किशोर भवारी उपस्थित होते तर शाळेचे मुख्याध्यापक पाडवीसर यांनी सुंदर अशी प्रस्तावना करीत आतापर्यंतच्या शाळेच्या एकूणच कामकाजाचा लेखाजोखा मांडला एवढी मयूर भवारी भूषण जाधव आणि अनुराधा झोंबाळ या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला मराठी केसरी न्यूज साठी प्रतिनिधी सौरव कांबडी पालघर दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच मराठी केसरी न्यूज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा